नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे पाठ करा. होय, प्रचंड पाठांतर करा. तुम्ही म्हणाल की सर, तुमच्याच व्हिडिओमध्ये आम्ही नेहमी ऐकतोय की भाषण पाठ करू नका, भाषण पाठ करू नका, मग तुम्ही आज कसं म्हणताय की पाठ करा? होय, पाठ करा, पण भाषण पाठ करू नका. भाषणातल्या चारोळ्या पाठच करा, भाषणातले स्लोगन पाठच करा, भाषणातल्या शेरोशायऱ्या पाठच करा, भाषणातल्या संत वचन ओळी पाठच करा, पण भाषण पाठ करू नका. भाषणात पाठांतर असावं पण भाषण पाठ केलेलं नसावं. हा साधा विषय समजून घ्या. मी कित्येक वेळेला सांगितलं भाषण पाठ करू नका, भाषण पाठ करू नका. भाषण हे पाठ करायचं नसतंच, पण भाषणात पाठांतर आलंच पाहिजे. आणि त्यासाठी चारोळ्या, स्लोगन, संत वचन, उदाहरणं, गोष्टी. आता उदाहरणं आणि गोष्टी या समजून घ्यायच्या असतात, त्या पाठ करायच्या नसतात. पहा, कुठलं उदाहरण कुठं सांगायचं लक्षात ठेवा, ते पाठ करायचं नाही. उदाहरण 3-3 वेळा, 4-4 वेळा, 10-10 वेळा ऐका. एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा ऐका, पण ती पाठ नसते करायची. पण चारोळ्या, टाळ्या घेणारे वाक्य जशाला तसे पाठ करा. एखादं आपण त्याला रीलचं वाक्य म्हणतो, रील. एखादं वाक्य आवडलंय तर ते जशाला तसं पाठ करा. लोक स्टेटस ठेवतील तुमचं तेवढं वाक्य, पण ते जशाला तसं पाठ करा, तर त्याचा रुबाब टिकेल. कवित्व हे मोडून तोडून सांगायचं नसतं. उदाहरणाचा गाभा लक्षात घ्या, उदाहरण पाठ करू नका, उदाहरण समजून घेऊन सांगा, पण कवित्व समजून घेऊन तुमच्या भाषेत सांगू नका. उदाहरण, गोष्ट समजून घ्या, पाठ करू नका. ती तुम्ही समजून घेतलेली गोष्ट तुमच्या भाषेत मांडा, पण कवित्व, चारोळ्या, संतवचन, शेरोशायरी हे तुमच्या भाषेत मांडायची नसते, ती जशास तशी मांडायची असते. मग तिचं यमक तसंच राहिलं पाहिजे, तिची लय, ती कुठं पॉज आहे, कुठं थांबलेली आहे, कुठं यमक जुळवलेलं आहे, हे अगदी जशाला तसं दिलं पाहिजे. आणि म्हणून भाषणात पाठांतर आलं, पाठांतर वाढलं, पाठांतर मुद्दाम वाढवा, पाठांतराने स्मरणशक्ती वाढते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हे लक्षात ठेवा, तुम्ही जेवढं पाठ कराल तेवढं तुमची स्मरणशक्ती वाढत जाते. पाठांतराने स्मरणशक्ती वाढते, म्हणून पाठ करा.
जेवढ्या जास्त चारोळ्या पाठ असतील, जेवढे जास्त संत वचन पाठ असतील, तेवढं जास्त तुमचं भाषण रुबाबदार दिसेल. मग पाठ करण्यासाठी ती गोष्ट पुन्हा पुन्हा ऐका, तुम्हीच बोला, रेकॉर्ड करा, परत ऐका, किंवा पहिली रेकॉर्डिंग असलेली गोष्ट ती परत परत ऐका किंवा वाचन करा त्याचं त्याचं पुन्हा पुन्हा रिपीट, परत परत पारायण करा त्याचं, रिपीट रिपीट वाचा, रिपीट रिपीट ऐका, घोकनपट्टी करा. या तीनही गोष्टीच्या माध्यमातून तुम्ही पाठांतर वाढवू शकता. आणि पाठांतर वाढलं, पाठ केलं, पाठांतर वाढलं की मग मात्र तुमचं भाषण रुबाबदार होईल, दर्जेदार होईल. म्हणून पाठांतर करा. पाठांतरानं स्मरणशक्ती वाढते. भाषणात पाठांतर आलं पाहिजे, पण भाषण पाठ करायचं नाही. भेटूया अशाच नवीन एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण आमचं वक्तृत्वाची साधना हे भाषण कला शिकवणारं पुस्तक घर बसल्या मागायला विसरू नका. धन्यवाद.